नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्कम पुष्टु गुरमजाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी मी आहे आज भोगाव या ठिकाणी म्हणजे भोगाव पालम तालुक्यामध्ये भोगाव या ठिकाणी येत असताना या ठिकाणी दर्शन घेतल्याच्या नंतर आता म्हणजे आज आहे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस आजपासूनचा सोरा शेतकऱ्या शे परत एक अंदाज देत आहे सर्वजण दर सुरुवातीला पालम तालुक्यात आहे म्हणून आजच्या या ठिकाणी सांगू इच्छितो तर चौदा तारखेला आज मध्यरात्रीपर्यंत पालम तालुक्यामध्ये एक पावसाची शक्यता आहे म्हणून तुम्ही शेतकऱ्यांनी हळदी झाकण्याची तयारी ठेवायची त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे चौदा तारखेपासून आजपासून ते एकवीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात आपण विभागवाय बघू तर सुरुवातीला बघायचं झालं तर काय करायचं पूर्व हिदर्भामध्ये आणखी सोळा तारखेपर्यंत सोळा एप्रिलपर्यंत पावसाची शक्यता आहे म्हणून मग ती त्याच शेतकऱ्याने काढण्याची काळजी घ्यावी त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आपण म मराठवाड्याकडं हो आते चा। एप्रेल, एप्रेल, आता मराठवाड्याकडे म्हणजे आज चौदापासून तर एकवीस दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात दोन दिवस आल्याच्यानंतर परत दोन दिवसांना परत येणार पाऊस म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर म्हणजे आता अठरा एप्रिल एकोणीस एप्रिल वीस आणि एकवीस दरम्यान आता सांगायचं झालं तर कोणत्या भागामध्ये सांगायचं जर झालं तर दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा तिकडं पाऊस पडत असल्यामुळे आपल्या महाराष्ट्र म्हणजे मराठवाड्यात देखील पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती भेटली तर राज्यामध्ये आता म्हणजे चौदा ते एकवी एकवीस एप्रिलचा पाऊस हा दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये जास्त पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा तिकडं पाऊस असल्यामुळे त्याच्या लगतच बाजूला म्हणजे लातूर परभणी या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद